Welcome back to my channel. तर आपण bhorgiri किल्ला पाहण्यासाठी जात आहे. या bhorgiri किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 686 मीटर आहे. या किल्ल्यावर 9व्या शतकामध्ये खोदलेल्या दोन गुहा आहेत. वरती जात असताना साईडला मॅप लावला आहे. वरती पोहोचलो. किल्ल्यामध्ये वरती दोन गुहा आहेत. पहिल्या गुहेमध्ये पांडवकालीन शिवमंदिर आहे. यामध्ये मोर कातळ शिल्प, कासव कातळ शिल्प, पंचमुखी नागशिल्प आहे. पहिल्या मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो. या मंदिरामध्ये पावसाळ्यात कायम पाणी असतं. या दुसऱ्या गुहेमध्ये मा वैभव महालक्ष्मी माता मंदिर आहे. गुहेकडे जाऊन आल्यानंतर पुढे परत डावीकडील रस्ता वर किल्ल्याकडे जातो. जाताना प्रथम दोन पाण्याच्या टाक्या लागतात. तेथून थोडे अंतर पुढे गेल्यावर पिंडीचे अवशेष पाहायला मिळतात.